हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fencing. Fencingचा मराठीत अर्थ कुंपण, आवार, दांडपट्टा, छडीपट्टा, तलवार चालवण्याची कला, बुद्धिचातुर्य व्यक्त करणारा वादविवाद, सरळ उत्तर देण्यात केलेली टाळाटाळ, चोरीचा माल विकण्याचा धंदा किंवा जमिनीला कुंपण घालणे होत आहे. Fencingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The factory is surrounded by electric fencing. दुसरा वाक्य आहे, I did a bit of fencing while I was at college. तिसरा वाक्य आहे, He is famous at fencing. चौथा वाक्य आहे, The minister was an expert at fencing with reporters. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.